श्री ज्ञानेश्वर माऊलींचे हरिपाठाचे अभंग हे सर्वसाधारण जनांच्या सहज लक्षात यावे म्हणून त्यांनी त्यांचे काळात त्यावेळच्या बोलीभाषेत अभंगाची रचना केली आहे. हरिपाठाच्या अभंगांचा अर्थ त्या काळात सर्वांना सहज समजत असे. इतका त्या काळात आपला समाज अध्यात्मात प्रगत होता, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. आज तेच सहजगम्य हरिपाठाचे अभंग समजण्यासही कठीण आहेत हे लक्षात घेतले पाहिजे. आपल्या समाजात त्या काळच्या समाजापेक्षा बौद्धिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात इतका फरक पडला आहे. आणि हल्ली तर स्वतःला गुरु महाराज, बाबा व साध्वी म्हणून घ्यायची जणू स्पर्धाच लागलेली दिसते. या चढाओढीत भक्ताला कोणताही आध्यात्मिक लाभ होत नाही. खरा अध्यात्मापासून लांब ठेवले जाते. प्रत्यक्ष साधना सांगितली जात नाही, ज्यामुळे साधकाची आध्यात्मिक उन्नती होईल ते करून घेतले जात नाही. ही खरी खंत आहे. त्यामुळे ही बाब सुज्ञ वाचकांनी लक्षात घेतली पाहिजे. हे तथाकथित ढोंगी पाखंडी लोक अध्यात्माचा आव आणून समाजाला फसवीत आहेत आणि त्यावर उपजीविका चालवीत आहेत, प्रसिद्धी व माया जमवीत आहेत, हे साधकाच्या लक्षात येणे आवश्यक आहे. भक्ती व ध्यान साधना साधकाने स्वतः समजून केली पाहिजे, तेव्हाच साधकाला पुण्य प्राप्त होते हे माऊलींनी त्या काळात जाणले होते. म्हणून माऊली अगदी सोप्या भाषेत सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. प्रत्येकाने आपल्या मुखाने हरीचा मनापासून जप करावा, मग त्यातून भक्ताला अगणित पुण्याची प्राप्ती होईल. हे प्राप्त करण्यासाठी माऊलींच्या हरिपाठातील अभंगांचे साधनेतील महत्त्व योगीराज मनोहर हरकरे यांनी सदर पुस्तकात सांगितले आहे. चराचरात विद्यमान असलेल्या सर्व शक्तींशी एकरूप होऊन आत्यंतिक कष्टाची झळ स्वतः सोसून आमच्यासारख्या पामरांसाठी ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठाचे अमृतकण सुलभतेने आमच्यासमोर ठेवले. जसे प्रत्येक मातेची तळमळ असते की आपले अपत्य हे सर्व दृष्टिकोनातून सर्वोत्तम व सर्वश्रेष्ठ व्हावे, या जाणीवेने ती माऊली स्वतः कष्ट उपसून मुलांना मात्र त्याची यत्किंचितही झळ न पोहोचू देता त्यांच्या वाट्याला फक्त सुख आणि सुखच देते. तद्वत माऊलींनी आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग सर्वांसाठी सुलभ केला. त्यांचे ऋण आपण फेडू शकत नाही, मात्र त्या दिशेने एक पाऊल जरी आपण उचलले तर जीवनाची सार्थकता झाल्याशिवाय राहणार नाही.
हरिपाठ हा सर्वश्रुत व घराघरात म्हटला जातो, पण त्यातील गूढार्थाकडे कोणाचेच लक्ष जात नाही याची खंत जाणवून परमपूज्य योगी मनोहरांनी माऊलींप्रमाणे स्वानुभवातून त्यातील साधना आशय आमच्यासमोर मांडला. याच ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना करून त्यांच्याच शब्दात म्हणावेसे वाटते, धर्म वाढो ज्ञानियांचा. हरिओम तत्सत. श्री ज्ञानेश्वर माऊली. वैदिक प्रकाशन. ग्रंथाचे नाव हरिपाठ. लेखक योगीराज मनोहर हरकरे.